उदय सामंत हे नुकतेच 2 दिवसीय कार्यक्रमासाठी पुण्यात आले होते. यावेळी सामंत यांनी माहिती दिली की परदेशी उद्योजक आहेत त्यांना राज्यात उद्योग सुरू करता येईल असा निर्णय उद्योग समूहाच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीचे अध्यक्ष रघुनाथ माशेलकर होते. उद्योजकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील असे उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
शेखावत साहेब असणार आहेत आणि स्वागताध्यक्ष आपण सगळेच पुणेकर.
समारोपाला कोण कोण असणार?
आता समारोपाची यादी तयार व्हायची आहे, परंतु त्या व्यासपीठावर साहित्यिकांचा देखील मान सन्मान होईल असं व्यासपीठावर साहित्यिकांना देखील बसण्याची व्यवस्था आणि मान सन्मानाची व्यवस्था केलेली आहे.
तर दिल्लीतल्या साहित्य संमेलनात मराठी भाषा विभागाची भूमिका काय आहे आणि त्या संदर्भात तुमच्याकडून काही संमेलनाच्या आयोजकांना?
मी स्वतः त्या संयोजकांशी बोललेलो आहे. मी परवा देखील दिल्लीत काही मंडळींशी बोललोय. सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की मराठी भाषेची इन्व्हॉल्वमेंट अशी आहे की माझ्या खात्याअंतर्गत साहित्य मंडळ जे कार्यान्वित आहे त्याच्याकडनंच 2 कोटी रुपये मराठी साहित्य संमेलनाला दिले जातात. त्याच्यामुळे 2 कोटी रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही, पण त्या नियोजनामध्ये देखील मराठी भाषा असेल.
शेवटचा, परवा आपली अधिसूचना सेलिब्रेट त्यांनी प्रस्ताव आता पाठवणार आहोत. त्या संदर्भात आपण किती निधी मागणार आहोत आणि कशासाठी, त्या संदर्भात काही तयार झालाय प्रस्ताव?
नाही, त्या अधिसूचनेच्या बाबतीमध्ये मला सुरुवातीला एक काही लोक जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत तो मी आधी दूर करतो. मी दिल्लीला गेल्यानंतर असं कुठेही म्हटलं नाही की त्याच दिवशी मी GR काढून घेतला किंवा त्याच दिवशी अधिसूचना छापली गेली असं कुठेही मी म्हटलेलं नाही. मी असं म्हटलं होतं की माननीय पंतप्रधान महोदयांनी मराठी माणसाचा स्वाभिमान जागवला 4 ऑक्टोबरला. 4 ऑक्टोबरला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि जी अधिसूचना महाराष्ट्र सरकारकडे आलेली नव्हती ती का आली नाही याच्यासाठी आम्ही शेखावत साहेबांची भेट घेतली आणि ती न आलेली अधिसूचना शेखावत साहेबांनी आमच्या ताब्यामध्ये दिली. याच्यामध्ये आम्ही काय गुन्हा केला? त्याच्यामुळे मी काही ती 4 ऑक्टोबरची तारीख पण बदलली नाही आणि 4 ऑक्टोबरचीच अधिसूचना घेऊन आलोय. पण ती जी 3 महिने आली नव्हती ती आणण्यासाठी आम्ही दिल्लीला गेलो होतो. पण काही अतिउत्साह लोकांनी असे उत्साही लोकांनी असं सांगितलं की दिशाभूल आहे. दिशाभूल कसली? GR घेऊन मी स्वतः आलो. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये शेखावत साहेबांनी अजून एक आम्हाला पाठबळ दिलं. प्रस्ताव पाठवल्यानंतर तातडीनं निधी मंजूर करून देऊ. प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. प्राकृत देखील मराठी भाषेचा बेस आहे. त्या प्राकृतचे देखील काही पैसे आम्ही तुम्हाला देऊ असं अभिवचन त्यांनी दिलंय.
विधिमंडळात काही सहकारी आपल्या समवेत असणार आहेत का? गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, निलेश राणे, नितेश राणे किंवा आता संजय राऊत हे ज्या पद्धतीने मराठी भाषा बोलतात त्यांना तुम्ही यात इन्व्हाइट करणार आहात का, जेणेकरून मराठी कसे बोलावे हे त्यांना तुम्ही सांगणार आहात?
मराठी कसे बोलू नये असा परिसंवाद जर घेतला तर यांना बोलवावं लागेल आणि मराठी कसे बोलावे याच्यासाठी आहेत ना तज्ञ आज आले.
पण कसे बोलून यांना तुम्ही इन्व्हाइट करणार आहात, आग्रही आहात कारण सगळ्यांना तुम्ही बोलवलं
नाही, ते परिसंवाद घेण्याची गरजच नाही. रोज सकाळी तुम्हीच दाखवता ना.
तर सकाळी तुम्ही बाणेरमध्ये जो कार्यक्रम घेतला उद्योजकांसंदर्भात, आपण पाहतोय की महाराष्ट्रात उद्योजक यावेत अशी तुमची धारणा आहे, परंतु उद्योग कंपन्या येत असताना काय परिस्थिती निर्माण होते, खंडणीचे प्रकरण असतील किंवा अन्य, तर मग जे आपण FDIच्या मार्फत जी गुंतवणूक आणणार किंवा ते जे उद्योजक आणणार त्यांच्यासाठी आपण काय पॉलिसी तयार करणार आहोत का की जेणेकरून त्यांना महाराष्ट्रात येताना त्रास होणार नाही?
आपल्याकडे पॉलिसी तयार करायची काही आवश्यकता नाही, पॉलिसी ऑलरेडी तयार आहे.
आणि
ज्या उद्योजकांकडे खंडणी मागितली जाते त्या उद्योजकांनी तातडीनं पोलिसांचा आधार घ्यावा, FIR दाखल करावा, खंडणी मागणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल, ही आमची भूमिकाच आहे. परंतु यासाठी उद्योजकांना देखील पुढे आलं पाहिजे. मी हे देखील सांगितलेलं आहे की माथाडी चळवळ जी आहे फार मोठी चांगली चळवळ आहे. माथाडी कामगारांना न्याय देण्यासाठी केलेली ही चळवळ आहे. पण माथाडी चळवळीच्या मागणं जे काही खंडणी मागण्याचे प्रकार होतात ते निपटून काढलेच पाहिजेत आणि त्या सूचना आम्ही पोलिसांना दिलेल्या आहेत.
तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये
भाषेला अभिजात दर्जा मिळाला. आपण शिक्षण मंत्री पण होते यापूर्वी. NEP मध्ये मातृभाषेतून शिक्षण म्हटलं, केवळ 30 कॉलेजमध्ये मराठी इंजिनिअरिंग जातात पीसी पुणे. त्याच्यानंतर कुठल्याही म्हणजे अभ्यासक्रमात हे नाही. हा एक मुद्दा. दुसरं म्हणजे शासनाचे जे नियम आहेत, म्हणजे कॉलेजांमध्ये, विद्यापीठामध्ये पब्लिक कॉलेजचा निर्णय आहे, पण सरसकट सगळ्या कॉलेजेसमधून इंग्रजीतून इथं म्हणजे पायमल्ली करतात जाते. कसं मराठी वाढेल?
मला असं वाटतं की 15 दिवसापूर्वीच हा विभाग माझ्याकडे आला. अतिशय चांगली सूचना आहे. परिपत्रके देखील मराठीतनं निघाली पाहिजे, यासाठी काय नियम बनवता येईल त्याचा आम्ही विचार करू. दुसरी महत्वाची गोष्ट की सुप्रीम कोर्टाकडे गेल्यानंतर मराठीचे बोर्ड लावण्याचा देखील निर्णय जो झाला होता त्याची देखील अंमलबजावणी होत नाही, त्याच्यावर देखील कशा पद्धतीने कठोर कारवाई करायची तो देखील निर्णय घेतला जाईल. मी मगाशी जसं सांगितलं मीटिंगमध्ये, ह्या सगळ्याचा गाभा ही विद्यापीठ आहे आणि विद्यापीठांमध्ये 7-7, 8-8, 10-10 लाख विद्यार्थी शिकतायत, तर त्यांच्यापासून जर मराठीचं संवर्धन आपण सुरू केलं तर त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो, तो आमचा प्रयत्न राहील. आणि या गोष्टीलाच धरून सांगतो की मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या जनतेची मातृभाषा आहे. पण या मराठी भाषेच्या अनुषंगानं कोणी जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, मराठी भाषिकावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला देखील कडक शासन केलं जाईल, ही आमची शासनाची भूमिका आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, परराज्यातली लोक राहतात, वेगवेगळ्या देशातली विदेशातली लोक राहतात. त्यांचं महाराष्ट्रीयन म्हणून आपण स्वागत करतो, त्यांना चांगल्या पद्धतीचा पाहुणचार देतो. याचा अर्थ जे काही प्रसंग घडायला लागलेले आहेत, परवा देखील एका ठिकाणी प्रसंग घडला, मराठी माणसाला मारहाण करण्यात आली, मराठी बोलू नये म्हणून सक्ती करण्यात आली. असं जर भविष्यामध्ये घडलं तर परत असं कोण करणार नाही, अशा पद्धतीची अद्दल घडवली.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जे मराठी भाषा भवन बांधण्यात आलेलं आहे, ती लायब्ररी आहे, तिथं अनेक हजारो पुस्तकं आहेत, पण सध्या ते सगळं धुळखात पडलेलं आहे. बांधकाम पण खराब व्हायला लागलेलं आहे. पुस्तकांवर मोठ्या प्रमाणात धूळ आहे. मे महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन खरं तर झालेलं होतं, पण ते सुरू झालेलं नाही पूर्ण क्षमतेने.
मी स्वतः माननीय चंद्रकांत दादांशी या संदर्भात बोलेन, परंतु विद्यापीठाची देखील मानसिकता या सगळ्या गोष्टीमध्ये लागते. आताच उदाहरण मी तुम्हाला सांगतो, सगळे अधिकारी आले, पण काहीतरी अति महत्वाचं काम असल्यामुळे आमचे विद्यापीठाचे अधिकारी निघून गेले. त्याच्यामुळे ही जी अनास्था आहे ती बदलावी लागेल आणि त्यांची अनास्था ही बदलली नाही तर त्यांना बदलावं लागेल. दोन काहीतरी गोष्टी कराव्या लागतील. पण मराठी भाषेचं संवर्धन करणं जशी तुमची माझी जबाबदारी आहे तशी विद्यापीठांची जबाबदारी आहे. आणि मराठी भाषा भवन जर उभारलेलं असेल आणि त्याचा उपयोगच कोणाला होत नसेल तर त्याच्यामध्ये मी स्वतः लक्ष घालेन आणि चंद्रकांत दादांशी बोलेन.
बीड प्रकरणामुळे काही फरक पडलाय का उद्योग क्षेत्रामध्ये, खास करून जे खंडित विषय?
बीडचा जो प्रकार आहे त्याचा आणि उद्योग क्षेत्राचा मला असं वाटतं की
Varsha Khade, Star Maharashtra News, Pune.